स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण पडवळची भाजी बनवूया. ही बघा, अर्धा किलो मी पडवळ घेतलं आहे. आता अशी श्रावणात ना चांगली आली आहेत पडवळ, तर आपण भाजी बनवूया ह्याची. तर आता ही पडवळ ना मी अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. ती असे कापून बिया काढून टाकणार त्याच्या आतमधल्या आणि कापून घेते. आता हे पडवळ बघा दोन भाग करून मी आतल्या बिया काढून घेतल्या अशा. ह्या बघा चांगलं कोवळं आहे आणि हे असं कापून घेतलं आहे. आता ह्याच्यावर ना थोडंसं मीठ घालून असं मीठ घालायचं, सगळीकडे असं मीठ लावायचं आणि पाच मिनटं ठेवून द्यायचं. हे आता मी मीठ लावून घेतलं आहे. अर्धा वाटी चण्याची डाळ दोन तास भिजवून घेतली आहे आणि मिरची घालून मी भाजी बनवणार आहे. पडवळ कापून मीठ लावून ठेवलं आहे पाच मिनिटासाठी. तोपर्यंत डाळ फोडणीला घालून घेऊया. तीन टेबलस्पून तेल गरम करते. तेल गरम झालं, आता राई घालते. मिरची कापून घेतली आहे ना ती घालते. एक कांदा कापून घेतलाय तो घालते. कांदा चांगला नरम करून घेतलाय. आता कढीपत्ता घेतलाय तो घालते. हळद घेतली आहे ती घालते. हिंग घेतलाय तो घालते. आणि ही अर्धी वाटी चण्याची डाळ भिजून घेतली आहे ती घालते. स्वच्छ धुवून घेतली आहे. एक वाटी पाणी घालते. आणि झाकण ठेवून पाच मिनटं डाळ शिजवून घेते. एका बाजूला डाळ शिजत घातली आहे, तोपर्यंत हे मीठ लावून ह्याला ठेवलेलं पाच मिनिटासाठी. हे बघा असं पाणी सुटतं त्याला, हे बघा असं असं थोडं चुरून घ्यायचं.
असं हे पाणी येतं, हे वापरायचं नाही पाणी, हे फेकून द्यायचं. आणि हे आहे ना, हे असं त्याचं पाणी पिळून घ्यायचं. हे बघा, पाच मिनटं मीठ लावून ठेवायचं, कारण की लगेचच असं चुरून घेतलं ना, जे कापलेले आहेत ना हे हे तुटतात, नरम होतात आणि तुटतात, म्हणून पाच मिनटं असं ठेवायचं. मग त्या जरा थोड्या कडक होतात. आणि हे बघा असं पिळून घ्यायचं. हे बघा एवढं पाणी आलं आहे ना, ह्याच्याबरोबर थोडा ह्याला जो उग्र वास असतो ना तो निघून जातो. हे आता पाणी टाकून देणार आहे मी. ही डाळ शिजत ठेवून पाच मिनटं झालेली आहे. ती बघा पूर्ण पाणी मी आटून घेतलं आहे बघा डाळीतलं. हे बघा अशी शिजलेली आहे. आता हे पडवळ घालूया. आता हे पडवळ घातल्यावर ना पाणी नाही घालायचं, आपोआप त्याला पाणी सुटणार आणि वाफेवर शिजणार ते. थोडंसं पाणी सुटतं त्याला. आता आपण पडवळला अर्धा चमचा साधारण मीठ लावलेलं आहे, त्या अंदाजाने डाळीला जेवढं पाहिजे ना तेवढंच मीठ घालायचं. चांगलं असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि झाकण ठेवून मध्यम गॅस करून पाच मिनटं शिजवून घ्यायचं. आता ही पाच मिनटं झालेली आहे. हे बघा त्याचा रंग थोडासा बदलतो मग. आता हे कोवळं होतं म्हणून मी पाणी न घातलं नाही आहे. जर जास्त मोठं असेल, जाड असेल आणि जून असेल थोडंसं, तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि ताटावर पाणी ठेवून शिजवायचं, म्हणजे ते चांगलं शिजणार. हे एकदम कोवळं होतं तर असंच शिजलं हे बघा वाफेवर माझं. आता ओलं खोबरं घेतलं आहे ना ते घालूया, कोथिंबीर घालूया आणि झाकण ठेवून तीन चार मिनटं शिजवून घेऊया खोबरं.
हे बघा, ही आता पडवळची भाजी तयार आहे. हे बघा, पडवळ पण शिजलं आहे चांगलं. हे बघा, डाळ पण शिजली आहे. आता मी गॅस बंद करते. ही पडवळची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.